शिक्षणाची पंढरी असलेल्या अंबाजोगाई शहरात संत तुकाराम public school pre primary C B S E pattern semi English medium इयत्ता पहिली ते सातवीपर्यंत यशवंतराव चव्हाण चौक, जुने आर टी ओ कार्यालय या ठिकाणी शाळेचा शुभारंभ दिनांक सोळा जून रोजी श्री रमेश साहेबराव लोमटे बापू यांच्या शुभहस्ते करण्यात आला. त्यासोबतच असं शाळेच्या पहिल्याच दिवशी असंख्य विद्यार्थ्यांनी, पालकांनी संत तुकाराम पब्लिक स्कूल या शाळेत उपस्थिती दर्शवली होती. सर्वांनी विद्यार्थ्यांचे स्वागत अनुभवी तज्ज्ञ शिक्षक वृंद मान्यवरांच्या हस्ते पेन व मिठाई देऊन करण्यात आले. अंबाजोगाई शहरात व ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना हसत खेळत एक सुंदर असं शैक्षणिक वातावरण करण्यामध्ये शाळेच्या संपूर्ण स्टाफने मोठी मेहनत घेतली होती. संस्थाचालक श्री ठोंबरे यांनी शाळेची इमारत रंगरोटी करून सुंदर व आकर्षक डिझाईन करून बोलकी केली आहे. त्यामुळे विद्यार्थी व पालकांचे इमारत लक्ष वेधून घेत आहे. या ठिकाणी निवडण्यात आलेल्या अनुभवी व तज्ज्ञ स्टाफ हे या शाळेचे खास वैशिष्ट्य आहे. केवळ पुस्तकी ज्ञान यावर शिक्षण भर न देता भारतीय संस्कृतीचे जतन व पालकांनी पाहिलेले स्वप्न पूर्ण करण्याचा मानस या संस्थेने हाती घेतला असून शाळेच्या पहिल्याच दिवशी असंख्य विद्यार्थी व पालक यांच्या वतीने शाळेच्या वतीने मान्यवरांच्या हस्ते सर्व विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले. संत तुकाराम पब्लिक स्कूल मोरेवाडी अंबाजोगाईच्या पहिल्या मुख्याध्यापक प्राचार्य म्हणून शाळेच्या मुख्याध्यापिका रेश्मा केशव नकाते यांनी संस्थाचालक श्री ठोंबरे यांनी यांची विद्यार्थी व पालक यांच्या आग्रहानुसार नियुक्ती केली आहे. या ठिकाणी अनुभवी व तज्ज्ञ शिक्षक वृंद असून अश्विनी माणिकराव लोमटे, नगमा शेरू शेख, निर्मला दत्तात्रय आवाड, अश्विनी अनंत थोरात, प्रतिभा ज्ञानोबा धिमधिमे, सुप्रिया गणपत परळकर, सरोजा रामभाऊ सातपुते, अनुराधा भागवत पोळ यांची खास निवड करण्यात आली आहे. अंबाजोगाई शहर व परिसरातील सर्व पालकांनी संत तुकाराम पब्लिक स्कूल मोरेवाडी अंबाजोगाई येथे आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करावा असे आवाहन करण्यात येत आहे. Ambajogai Darshan बातम्यांसाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
आज महाराष्ट्रात शाळेचा पहिला दिवस आहे. या दिवसानिमित्त संत अंबाजोगाई इथे यशवंतराव चव्हाण चौकात संत तुकाराम पब्लिक स्कूलचा नव्याने शुभारंभ होत आहे. या ठिकाणी पुष्कळ विद्यार्थी त्यांनी ॲडमिशन घेतलेली आहे. तसाच इथं स्टाफ सध्या मला छानपैकी वाटलेला आहे, म्हणजे अनुभवी आणि हे तर पालकांना अंबाजोगाईतल्या आणि आजूबाजूच्या परिसरातील पालकांना विनंती आहे किंवा इथं अनुभवी स्टाफ आहे, मध्यवर्ती ठिकाणी एक शाळा आहे, शाळेची बिल्डिंग छान आहे, परिसर छान आहे, तर पालकांनी इथं ॲडमिशन घ्यायला काही हरकत नाही असं माझं वैयक्तिक मत आहे. तर सर्वांनी इथं ॲडमिशन घ्यावे पालकांनी, पालकाच्या म्हणजे मुलांनी.
नमस्कार, मी संत तुकाराम पब्लिक स्कूल अ, अंबाजोगाई येथे चालू झालेले play group, nursery, senior, junior, first to fifth ह्यासाठी हे सेमी इंग्लिश मिडियम आहे आणि अनुभवी स्टाफसहित इथं उतरलेले आहेत. शहराच्या मध्यवर्ती इमारत आहे, जाण्या येण्याच्या सुविधा आहेत, स्कूल बस आहे आणि सर्व जो सिलेबस चांगल्या प्रकारे डिझाईन केलेला आहे, जो की सी बी एस सीचा सिलेबस आपण इथं फॉलो करणार आहेत. तर सर्वांना, पालकांना विनंती आहे की सर्वांनी आपण आपल्या ह्या शाळेला एक वेळेस भेट नक्की द्यावी व आपल्या पाल्यांना इथं शिकण्यासाठी आवश्यक पाठवावे.
मॅडम, संपूर्ण राज्यामध्ये आज शाळेचा पहिला दिवस आणि आपल्या अंबाजोगाई शहरात संत तुकाराम पब्लिक स्कूल प्री प्रायमरी चा शुभारंभ झाला आणि शाळेच्या पहिल्याच दिवशी असंख्य विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतल्याचं आम्हाला पाहायला मिळालं. सर्वांचं स्वागतही. काय वाटतंय आपणास?
सर, सर्वप्रथम सगळ्यांना शुभप्रभात. अंबाजोगाई मध्येच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रात आज अ, प्रत्येक शाळेचा पहिला दिवस आहे. म- या या ठिकाणी अंबाजोगाईमध्ये यशवंतराव चव्हाण चौकामध्ये संत तुकाराम पब्लिक स्कूल मोरेवाडी या ठिकाणी आमच्या शाळेचाही आज पहिला दिवस आहे. भरभरून उत्साह अ, भेटला आम्हाला, विद्यार्थी भरपूर भेटले, पण त्याची मेहनत ही आमच्या पूर्ण स्टाफने घेतलेली आहे सर. आमच्या स- स्टाफचं स्टाफचा जी मेहनत आहे सर, याबद्दल मी असं म्हणेल की यांनी यश यशाची पायरी आज सुरुवात केलेली आहे आणि ती यशाची यशाची पायरी आम्ही शिखरापर्यंत नेऊ अशी आमच्या स्टाफची ग्वाही आहे सर. आमच्या शाळेचं वैशिष्ट्य अ, वेगवेगळं आहे सर. यामध्ये सर आम्ही सांस्कृतिक अ, संस्कृती जी आहे महाराष्ट्राची ती जोपासली आहे. म्हणजे सर आम्ही वेगवेगळ्या जयंती पण आम्ही या ठिकाणी घेणार आहोत. त्यासोबतच प्रत्येक विद्यार्थ्याला महापुरुषांचं महात्म्य काय, त्यांचं अस्तित्व काय होतं हेही माहिती झालं पाहिजे सर. अभ्यासावर न भर देता अभ्यासासोबत हे अ, सांस्कृतिक संस्कृतीही जोपासली पाहिजे आपल्या अंबाजोगाई शहरामध्ये. असं हे सर्व एकच एकमेव सध्याला अ, शाळा झालेली आहे सेमी सेमी इंग्लिशची संत तुकाराम पब्लिक स्कूल. यामध्ये सर अदर ॲक्टिव्हिटीलाही खूप मान्यता आहे. अभ्यासासोबत आम्ही तेही घेणार आहोत. याबद्दल मी सर्व स्टाफचेही अ, यशाची पायरी गाठण्यासाठी साठी सर्वांना शुभेच्छा देते आणि विद्यार्थ्यांनी प्रतिसाद दिल्याबद्दल त्यांनाही त्यांचेही मी आभार मानते आणि असंच यशाची शिखरे गाठत राहावं असं सर्व स्टाफना शुभेच्छा देते. Thank you.
शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस सव्वीस या वर्षामध्ये संत तुकाराम पब्लिक स्कूल यशवंतराव चव्हाण नवीन स्कूल ओपन झालेली आहे. अ, ठोंबरे सर यांनी अ, या संस्थेसाठी खूप मेहनत घेतलेली आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की अ, जे काही शैक्षणिक वातावरण आहे त्या वातावरणामध्ये आमची शाळा कशी पुढे येईल, तर यासाठी त्यांनी सांस्कृतिक अ, जास्त सांस्कृत म्हणजे संस्कृतीला जास्त भर दिलेला आहे आणि तो आमचा स्टाफ हा निश्चितच अ, पूर्ण करेल आणि आमची शाळा ही आघाडीवर कसं कशी येईल यासाठी खूप प्रयत्न करत आहे. त्याचबरोबर अ, शाळेमध्ये फक्त अ, पुस्तकी ज्ञान न घडवता आम्ही त्याचबरोबर त्यांचं शारीरिक परत बौद्धिक विकास कसा होईल याचंसुद्धा मुलांना मुलांकडून आप- आम्ही करून घेणार आहेत. आणि त्याच त्याचबरोबर अ, जे फक्त स- अ, तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय किंवा राज्यापुरतं म न मर्यादित राहता पूर्ण महाराष्ट्रामध्ये अ, किंवा पूर्ण भारत देशामध्ये आमची शाळा कशी नावाजेल किंवा गाजावल अ, ह्यासाठी आम्ही सतत प्रयत्नशील राहणार आहोत आणि अ, सैनिकी शिक्षणसुद्धा आम्ही या शाळेमध्ये देणार आहोत किंवा जोपासणार आहे. तरी मी सर्व पाल अ, पाल अंबाजोगाई अ, पालकांना असं आव्हान करते की त्यांनी आपल्या शाळेमध्ये म्हणजे संत तुकाराम पब्लिक स्कूलमध्ये आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करावा.
Sant Tukaram public school Ambajogai.
नमस्कार, मी संत तुकाराम पब्लिक स्कूल अंबाजोगाई येथून बोलत आहे. तर आमच्या शाळेमध्ये एक पा एक पाच मेपासून ते दहा जूनपर्यंत समर कॅम्प घेतला होता. त्यामध्ये आम्हाला विद्यार्थ्यांचा भरपूर प्रतिसाद मिळाला. विद्यार्थ्यांची संख्या आमची शंभरपर्यंत होती. त्यानुसार त्या समर कॅम्पमध्ये जेवढे विद्यार्थी होते त्यापैकी बरेच बरेच ॲडमिशन आम्हाला शाळेमध्ये झाले. समर कॅम्पचा आम्हाला एवढा फायदा झाला की मुलांना शाळेची माहिती मिळाली, शाळा नेमकी कुठे आहे याची मुलांना माहिती मिळाली. त्याचबरोबर शाळा ही नवीन असल्यामुळे
उत्कृष्ट प्रतिसाद.
हां मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांचा पण प्रतिसाद मिळाला. त्यामुळे सर मी अंबाजोगाईमधील किंवा आजूबाजूच्या सर्व खेड्यापाड्यातील पालकांना अशी विनंती करते की आपण आपल्या पाल्यांचा प्रवेश आमच्या शाळेमध्ये म्हणजे संत तुकाराम पब्लिक स्कूल यामध्ये घ्यावा, ही नम्र विनंती.
मी आभार मानते.
धन्यवाद.
आज असा आनंद होतो की श्री संत तुकाराम महाराज या नावानं जी आमचे सहकारी ठोंबरे सरांनी जे रोपटं लावले, या रोपट्याचं वट वटवृक्षामध्ये रूपांतर व्हावं, मी प्रथम त्यांना शुभेच्छा देतो. या स्टाफला, सर्व स्टाफ असा आहे की सर्व बी एड डी एडचा स्टाफ आहे. सर्व पालकांना मला विनंती करायची, जी तुकाराम महाराजाच्या नावामध्ये ताकद आहे त्या ह्या शाळेमध्ये तशी ताकद राहणार आहे, म्हणून सर्व पालकांनी या शाळेमध्ये आपले कसल्या मनातून शंका न ठेवता ॲडमिशन द्यावं, हे माझी त्या सर्व पालकांना जोडून कळकळीची विनंती आहे. तुकाराम महाराजाप्रमाणे जे तुकाराम महाराजांनी विश्व निर्माण केलं, तसं हे ज्या तुकाराम महाराजाच्या नावाने संस्था उभी झाली, हे संस्था असं विश्व निर्माण करणारे, मी असं विश्व आश्वासन देतो. आणि सर्व पालकांना पुन्हा एकदा माझी विनंती आहे, सर्व पालकांनी कसली मनात शंका न ठेवता ॲडमिशन जास्तीत जास्त शाळेला भेट देऊन ॲडमिशन द्यावं ही विनंती.